भगवान बुद्ध की अमरवाणी. विश्वातील पुस्तकालयामध्ये आपल्याला धम्मपदसारखे दुसरे कुठलेच मौल्यवान पुस्तक मिळणार नाही. काळाच्या दृष्टीने भगवद्गीतेपेक्षा धम्मपद प्राचीन स्तर आहे. विश्वातील अनेक भाषात धम्मपदाचे भाषांतर झालेले आहे. त्रिपिटकमधील धम्मपद एक छोटा परंतु मौल्यवान रत्न आहे. धम्मपद पापवग्गो क्रमांक 123 ते 128. वाणिजो व भयं मगं अपसत्थो महधनो विसं जीवितो कामे व पापानी परिवज्जय. ज्याच्यापाशी खूप धन आहे व साथी थोडे आहेत असा धनिक जसा धोक्याचा रस्ता टाळतो, जगू इच्छिणारा जसे विष टाळतो तसे पापास टाळावे. पाणीमी चे वनो नास हरेय पाणीना विसं नाबणं विसमन्वेती नथी पापं अकबुतो. हाताला जर व्रण जखम नसेल तर स्वहस्ताने विष न्यावे. व्रण नसलेल्याला विष लागत नाही, न करणाऱ्याला पाप लागत नाही. जो अपदुट्टस्स नस्सस्स दुस्सति सुद्धस्स पोसस्स अनंगनस्स तमेव बालं पच्चती पापं सुखुमो रजो पटिवातं व खित्तो. अप्रदुष्ट, शुद्ध व निर्मळ अशा माणसाला जो दोष देतो, त्याच्यावर दोषारोप करतो, त्या मूर्खावर पाप उलटते, जसे वाऱ्याविरुद्ध दिशेने फेकलेले सूक्ष्म रजकण उलटतात. गब्भमेके उप्पजंती निरयं पापकम्मिनो सगं सुगतिनो यतं परिनिब्बतिं अनासवा. काही पापकर्मी मानव गर्भात पडतात तर काही नरकात पडतात. ज्यांना सुगती मिळते ते स्वर्गात जातात. जे निर्विकार झाले आहेत ते परिनिर्वाण पावतात. न अंतलिखे न समुद्दमज्जेन पब्बतानं विवरं पविस्स न विज्जति सो जगत्तिप्पदेसो यत्त टित्तो मुच्चेय पापकम्मा. न अंतरिक्षात, न समुद्राच्या मध्यभागी, न पर्वतांच्या गुहात शिरून जगतात असा कोणताही प्रदेश नाही की ज्या ठिकाणी राहिले असता माणूस पापकर्मातून मुक्त होईल.
न अनंतलिक्खे न समुद्दमज्झे न पब्बताणं विवरं पविस्स न विज्जति सो जगत्तिप्पदेसो यत्थ ठित्तं नप्पसय्यत्थ मच्चो. न अंतरिक्षात, न समुद्राच्या मध्यभागी, न पर्वतांच्या गुहात शिरून जगतात असा कोणताही प्रदेश नाही की जिथे राहिले असता मृत्यू घाला घालणार नाही. DISCOVERY OF BUDDHA IN INDIA आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.